तेरा मार्च होळी अग्नीत टाका पाचपैकी एक वस्तू. आर्थिक अडचणी घर सोडून जातील. होळीच्या दिवशी आगीत या गोष्टी अर्पण करा, आर्थिक अडचणी घर सोडून जातील. कर्जाचा डोंगर कसा सावरावा यात तुम्ही अडकलेला असाल तर हे नक्की करून बघा. यंदाच्या वर्षी तेरा मार्च रोजी होळी आहे. होळीला पुरणाची पोळीचा नैवेद्य केला जातो. गल्लीत अन दारात होळी पेटवली जाते. मनातील वाईट विचार या होळीत जाळून टाकले जातात अशी मान्यता आहे. होळीसाठी लहान मुलं टिमकी वाजवतात. होळीच्या भोवती बोंब मारतात. होळीची एक वेगळी संस्कृती आहे. अशी ही होळी तुमच्या अनेक अडचणीही दूर करू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. एखाद्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी थांबते. लोक पैसे बुडवतात. अन हातात पैसा नसताना दवाखाना मागे लागतो. एखादी मोठी घटना घडते. आता कर्जाचा डोंगर कसा सावरावा या पेचात माणूस अडकलेला असतो. तुम्हीही अशा संकटांचा सामना करत असाल तर ही तुमच्या कामाची बातमी आहे, कारण यंदाची होळी तुमच्या या अडचणी दूर करणारी लाभदायी ठरू शकते. या होळीला काही गोष्टी अर्पण केल्याने तुमच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे खाऊची पाने, म्हणजेच विड्याची पाने. तुम्हा सर्वांना माहिती आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्यस्थान स्ना स्थान आहे. प्रत्येक पूजेला खाऊची पाने लागतात. होळी दिवशी हीच खाऊची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करा. याने आर्थिक संकट दूर होते आणि पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे नारळ. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही. पण असं म्हणतात की एखादे काम पूर्णत्वास जावे म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळ फोडला जातो. होळीसमोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत आणि तो आगीत टाकावा.
पुढील वस्तू आहे ती म्हणजे कापूर आणि कडुलिंबाची पाने. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुलिंबाची पाने टाकणे शुभ असते. यासाठी दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापराचा तुकडा एकत्र करून आगीत टाका. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरून घ्या. पुढील वस्तू आहे ती म्हणजे गहू आणि ज्वारी. होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. होळीच्या आगीत गहू भाजून खातात. पुढील वस्तू आहे ती म्हणजे चंदन. जीवनात सुख शांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी होळी दहनात चंदनाच्या लाकडेही घालावीत. असे केल्याने तुम्ही जीवनात सतत येणाऱ्या समस्यावर मात करू शकता. तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.